नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. प्रत्येक रेशन कार्ड धारकांना मिळणार बारा हजार रुपये आणि त्यासोबतच तुम्हाला मिळणार तीन महिन्याचे एकदम रेशन, म्हणजे तुम्हाला रेशनचं जे धान्य आहे ते तुम्हाला एकदम तीन महिन्याचं मिळणार आहे. आता आपल्या संपूर्ण म्हणजे फक्त महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण भारतामध्ये ही योजना सुरू झालेली आहे आणि आता महाराष्ट्रातही आता एक जूनपासून संपूर्ण म्हणजे ज्यांच्या ज्यांच्याकडे रेशन कार्ड आहे, मग ते कोणतेही असू देत, पिवळं असो, पांढरं असो किंवा केशरी असो, तुम्हा तुमच्याकडे कोणतेही रेशन कार्ड असू देत, तुम्हाला मिळणार आता बारा हजार रुपये. तर बारा हजार रुपये म्हणजे हे कसे मिळणार? तर तुम्हाला दर महिन्याला तुमच्या बँक खात्यामध्ये एक हजार रुपये हे जमा होणार, जर तुमच्याकडे रेशन कार्ड असेल तर. कोणतेही रेशन कार्ड त्याला चालणार आहे, पिवळे किंवा केशरी किंवा पांढरे, फक्त तुमच्याकडे रेशन रेशन कार्ड असणे हे बंधनकारक आहे. रेशन कार्ड जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला दर महिन्याला एक हजार रुपये तुमच्या बँकेत जमा होणार. मोदी साहेब तुमच्या बँकेत एक हजार रुपये दर महिन्याला जमा करणार आणि तुम्हाला एकदम तीन तीन महिन्याचं म्हणजे संपूर्ण वर्षभरामध्ये तुम्हाला दर महिन्याला जे धान्य असतं मिळतं तसं न मिळता तुम्हाला एकदम तीन तीन महिन्याचं रेशन धान्य हे तुम्हाला मिळणार आहे. तर ते कसे मिळणार? आता ही एक जूनपासून ही जी योजना आहे ही सुरू होणार आहे. तर ही आता योजना कशी सुरू होणार, एक जूनपासून कोणाकोणाला याचा लाभ होणार, त्यासाठी तुम्हाला काय कुठे फॉर्म भरावा लागणार, कुठे अर्ज करावा लागणार आणि आता याच्यासाठी काय निकष आहेत. आणि खूप सोपं आहे निकष म्हणजे याच्यामध्ये काही विशेष निकष नाही आहे. तर जे प्रसार माध्यमातून, न्यूज चॅनलच्या माध्यमातून जे लाईव्ह अपडेट आपल्या हाती आलेले आहे ते आपण आपल्याला तुम्हाला सर्व हे लाईव्ह मी तुम्हाला अपडेट दाखवत आहे. आता यापुढे तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सर्व मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार की या योजनेचे निकष काय आहे, तुम्हाला अर्ज कुठे करायचा आहे, एक जूनपासून तुम्हाला याचा लाभ कसा मिळणार. एक जूनपासून तुमच्या बँक खात्यामध्ये एक हजार रुपये दर महिन्याला जमा होणार आहे, म्हणजे वर्षभराचे बारा महिन्याचे बारा हजार रुपये तुम्हाला दरवर्षी हे मिळणार आहे. आणि आण-, आणखीन त्याच्यासोबतच तुम्हाला तीन तीन महिन्याचं असे तुम्हाला धान्य, रेशन धान्य हे तुम्हाला एकदम मिळणार आहे. तर रेशन धान्य हे एकदम तीन महिन्याचं कसं मिळणार आणि का मिळणार, तर आता सुरू होणार पावसाळा, जून, जुलै, ऑगस्ट म्हणजे तीन महिने जे पावसाळा असणार, तर भर पावसात आपले जनता ही कशी जाणार रेशन घ्यायला? कदाचित इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये धान्यामध्ये काही प्रॉब्लेम आला, अडथळे आले, काही अडचणी आली आणि जनतेला, ज्या गरजू कुटुंबांना समजा रेशन धान्य नाही मिळालं तर काय करणार, काय खाणार एवढ्या पावसाचं? आपले गरीब कुटुंब काय खाणार आणि कसं जाणार? त्यासाठीच आपल्या मोदी साहेबांनी ही सोपी योजना, गरीब कुटुंबांसाठी ही योजना आणलेली आहे. तर तुम्हाला त्यासाठीच आता पावसाळ्याचं एकदम तीन महिन्याचं धान्य हे एकदम मिळणार आहे आणि आता ही योजना सुरू होणार आहे एक जूनपासून. तर त्यामध्ये खूप सोपे आहे सगळे निकष आणि अर्ज कसा करायचा, ऑनलाईन काय करायचं, कुठल्या वेबसाईटवर जायचं आणि हे सर्व याच्यासाठी काय काय गोष्टी बंधनकारक आहे हे सर्व आपण याच व्हिडिओमध्ये सर्व डिटेल्स आणि लाईव्ह बघणार आहोत. तर संपूर्ण माझ्या ऑडियन्सला आणि संपूर्ण माझ्या लाडक्या बहिणींना, सर्व जे पण माझे ज्येष्ठ वरिष्ठ, माझे सर्व मैत्रिणी, सर्व भाऊ बहीण, सर्व माझा मित्रपरिवार, जे पण तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात त्यांना सर्वांना, तुम्हा सर्वांना अंतःकरणापासून प्रेमाने विनंती आहे की कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचे बटन दाबा, तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा, सिलेक्ट करा, तर तुम्हाला असे प्रत्येक महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दररोज दिसतील. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओत सांगते, तुम्हाला जर नवीन नवीन सरकार जे काही योजना आणते, नवीन नवीन काय बदल होतात, तुम्हाला काय काय म्हणजे फायद्याचे ज्या काही योजना येतात. आता बघा, तुम्हाला दर महिन्याला एक हजार रुपये मिळणारच आहेत. मोदी साहेब तुम्हाला प्रत्येकाच्या बँकेत एक हजार रुपये टाकणारच आहेत. अशा पद्धतीचे छान छान योजना ज्या येतात त्या तुम्हाला प्रत्येक योजना तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला दिसाव्यात, प्रत्येक अपडेट तुम्हाला कळावे म्हणून तुम्ही ऑल नोटिफिकेशनवर टच करून ठेवा आणि चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये लगेचच तुम्हाला दिसत राहणार. आणि व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा हां, आणि खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे, सगळ्यांना कृपया करून शेअर करा हां, म्हणजे त्यांनाही या योजनेबद्दल माहिती मिळेल, त्यांनाही दर महिन्याला एक हजार रुपये मिळतील आणि त्यांनाही रेशन धान्य हे जाऊन आणता येईल. तीन महिन्याचं एकदम धान्य सगळ्यांना मिळणार आहे, गरीब कुटुंबांपर्यंत हा लाभ पोहोचणार आहे, त्याच्यासाठीच ही योजना अत्यंत महत्त्वाची आहे. म्हणून हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ कृपया करून सगळ्यांना शेअर करा हां, आणि कृपया करून लाईक पण करा हा व्हिडिओला. तर आता सर्व सविस्तर बघूयात काय आहे या योजनेचे निकष आणि कुठे आपल्याला अर्ज करायचा आहे आणि एक एक जूनपासून ही योजना कशी सुरू होणार आणि तुम्हाला कसे रेशन धान्य मिळणार, कसे तुम्हाला एक हजार रुपये दर महिन्याला मिळणार, हे सर्व आपण आता सविस्तर बघूयात.
रेशन कार्ड धारकांना दरमहा हजार रुपये मिळणार, यासाठी काय करावे हे जाणून घ्या. वेळोवेळी सरकार अशा योजना सुरू करत असते ज्या लोकांना आर्थिक आर्थिकदृष्ट्या फायदा देतात. अशाच एका योजनेत सरकार आता रेशन कार्ड धारकांना दरमहा हजार रुपये देणार आहे. तर लोकांना आकर्षित करण्यासाठी सरकार वेळोवेळी मोठी पावले उचलते, जेणेकरून त्याचा फायदा लोकांना होईल आणि त्यांची मतपेढी मजबूत राहील. यावेळी सरकारने रेशन कार्ड धारकांसाठी एक नवीन योजना आणली आहे. सरकारने एका योजनेची घोषणा केली आहे ज्याचा फायदा मोठ्या प्रमाणात लोकांना होईल. विशेषतः ज्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नाही त्यांच्यासाठी ही योजना सर्वात फायदेशीर आहे. या योजनेअंतर्गत त्या कुटुंबांना दरमहा एक हजार रुपये धान्यासह मिळतील. म्हणजे तुम्हाला दर महिन्याला रेशन दुकानावरून धान्यही मिळणार आहे आणि त्यासोबतच तुम्हाला एक हजार रुपये दर महिन्याला हे मिळणार आहे. अशी ही नवीन योजना ही सरकारने आणलेली आहे. या योजनेचा उद्देश केवळ मोफत रेशन देणे नाही, तर गरीब आणि गरजू कुटुंबांना आर्थिक मदत करणे हे देखील आहे. या योजनेचा लाभ फक्त अशा लोकांनाच मिळेल जे निकष पूर्ण करतात. या योजनेचा लाभ घेण्यासाठी सर्वप्रथम तुमच्याकडे रेशन कार्ड असणे आवश्यक आहे. तुम्ही रेशन कार्ड धारक असणे अनिवार्य आहे. तुमचे वार्षिक उत्पन्न दोन लाख रुपयांपेक्षा कमी असावे. तर तुमचे इथे काय निकष आहे, तर तुमचे वार्षिक उत्पन्न हे दोन लाख रुपयांपेक्षा कमी असावे. रेशन कार्डमध्ये के वाय सी असणे आवश्यक आहे. बघा, तुमचं रेशन कार्ड जे आहे ते तुमचं ई के वाय सी केलेले असावे. नंतर या योजनेतील प्रत्येक लाभार्थ्याला अन्न सुरक्षा प्रदान केली जाईल. या अंतर्गत रुपयांची आर्थिक मदत या योजनेत पारदर्शकता राखण्यासाठी प्रत्येक लाभार्थ्यांच्या बँक खात्यात दरमहा एक हजार रुपये पाठवले जातील. बघा, तुम्हाला धान्य तर मिळणारच आहे, त्यासोबतच तुम्हाला दर महिन्याला एक हजार रुपये सुद्धा मिळणार आहे. आणि हे तुम्हाला लाईव्ह दाखवते आहे. हे ए बी पी माझा जे न्यूज चॅनल आहे ते न्यूज चॅनलच्या वेबसाईटवरून हे तुम्हाला मी तुम्हाला सर्व लाईव्ह दाखवत आहे. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. अर्ज करण्यासाठी ration card, Aadhaar card, bank पासबुकची प्रत, उत्पन्नाचा दाखला, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी असणे आवश्यक आहे. आता अर्ज करण्यासाठी राज्य अन्न आणि नागरी पुरवठा वेबसाईटला भेट द्या.
रेशन कार्ड नवीन योजना दोन हजार पंचवीससाठी अर्ज अर्ज लिंकवर क्लिक करा. रेशन कार्ड क्रमांक आणि इतर तपशील भरा. कागदपत्रे अपलोड करा. यानंतर फॉर्म सबमिट करा. सरकारने ई के वाय सी अनिवार्य केले आहे, जेणेकरून या योजनेचे फायदे योग्य लाभार्थ्यांपर्यंत पोहोचू शकतील. अहवालानुसार ही योजना एक जून दोन हजार पंचवीसपासून सुरू होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचे अपडेट तुम्हाला सांगितलेले आहे. सर्व लाभार्थ्यांनी याचा फायदा घ्या. तर हे संपूर्ण तुम्हाला याच्यामध्ये निकषही वाचून दाखवले आणि ही योजना कधी सुरू होणार, यासाठी कागदपत्र काय काय लागणार, या योजनेचे निकष काय आहे, हे सर्व तुम्हाला मी सविस्तर आणि लाईव्ह वाचून दाखवलेलं आहे. तुम्हाला मी इथे सर्व लाईव्ह बातमी दाखवलेली आहे. तर लवकरात लवकर एक जून पासून या योजनेचा फायदा सुरू होणार आहे. तर लवकरात लवकर रेशन कार्ड ज्यांच्याकडे आहे त्यांनी सर्वांनी या योजनेचा लाभ घ्यावा. तर अत्यंत चांगली योजना आहे. तुम्हाला दर महिन्याला हजार रुपये पण मिळतील आणि तुम्हाला प्लस सर्व रेशन धान्य सुद्धा तुम्हाला मोफत मिळणार आहे आणि ते सुद्धा तुम्हाला तीन महिन्याचे रेशन एकाच वेळेला मिळणार आहे. म्हणजे तीन महिन्यातनं एकदा रेशन मिळेल, कारण की आता सध्या पावसाचे दिवस आहे. तर म्हणजे आता बघा, जून, जुलै, ऑगस्ट असे तीन महिन्याचं रेशन धान्य तुम्हाला एकदम मिळेल. कारण की पाणी पावसाळ्याच्या दिवसांमध्ये तुम्हाला यापुढे परत तुम्हाला जाण्या येण्याचे त्रास नको, परत धान्याचा इम्पोर्ट एक्सपोर्टमध्ये काही प्रॉब्लेम अडचणी नको, म्हणून तुम्हाला सरकार तुमच्यासाठी, शासन तुमच्यासाठी मोठी योजना घेऊन आलेलं आहे. आणि तुम्हाला हे एकदम तीन महिन्याचं धान्य हे तुम्हाला एकदम जूनमध्येच मिळणार आहे आणि प्लस तुम्हाला दर महिन्याला एक हजार रुपये सुद्धा मिळणार. म्हणजे बारा महिन्याचे म्हणजे वर्षाचे तुम्हाला बारा हजार रुपये सुद्धा मिळणार, प्लस तुम्हाला दर महिन्याला धान्य सुद्धा रेशन तुमच्या रेशन कार्डवर, तुमच्या रेशन दुकानावरून तुम्हाला धान्य सुद्धा हे मोफत मिळणार आहे. अशी ही गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. अशी ही नवीन सुंदर आणि छान योजना सरकारने आणलेली आहे. तर ही योजना ही संपूर्ण भारतामध्ये लागू होणार आहे. एक जून पासून ही योजना संपूर्ण भारतामध्ये लागू होणार आहे. तर याचा सगळ्यांनी फायदा घ्या, ही सगळ्यांना विनंती.